महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Kalina विधानसभा अध्यक्ष Sandeep Hutgi यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं त्यांच्या पदावरनं पाय उतार करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी विधानसभा प्रमुख Sandeep Hutgi आपल्यासोबत आहेत. सर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही काम करताय. आज तुम्हाला विधानसभा विधानसभा अध्यक्षपद देण्यात आलं होतं, त्या पदावरनं तुम्हाला आता पदच्युत करण्यात आलेलं आहे, पायउतार करण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय सांगा?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे ही आहे की साहेबांनी आमच्या पक्षामध्ये साहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य आहे. पंधरा महिन्यापूर्वी मला विभागाध्यक्ष बनवलं. मी कोण होतो? एक सामान्य एक महाराष्ट्र सैनिक होतो. थोडी मोठी जबाबदारी दिली, ती स्वीकारली. त्यानंतर त्या पाठोपाठ आमदारकीची उमेदवारी दिली, विधानसभा दिली, ती स्वीकारली. त्या पंधरा महिन्यात साहेबांनी भरभरून दिलं. आणखीन काय होतं राजकारणात? ह्याच्या पलीकडे पुढे काय पाहिजे असतं? जे काय पाहिजे होतं ते साहेबांनी मला भरपूर मिळाले. आता माझ्या जागेवर दुसरा बदल हवा असतो. माझ्या जागेवरती दुसरे विभागाध्यक्ष दिलेत, निवड केले, त्यांच्याबरोबर स- अगोदरच्यांबरोबर जसं काम केलं तर त्यांच्याबरोबरही काम करेन.
नाही, पण विधान विधानसभा निवडणूक लढवण्यास तुम्हाला अनुभव आहे. या Kalina विधानसभामध्ये तुम्ही भाऊ गेल्या अनेक वर्षापासून काम करताय. आता मुंबई महानगरपालिका तोंडावर आली, अशा काळामध्ये तुम्हाला विधानसभा अध्यक्ष पदावरून पायउतार व्हावं लागतं आहे. काय निर्णय, म्हणजे कशामुळे हा निर्णय घेण्यात आला घेतला घेण्यात आला असेल? तुम्हाला अनुभवही आहे.
पक्षाच्या आणि साहेबांच्या काहीतरी माझ्याबद्दल विचार केला असेल पुढे महानगरपालिकेच्या विषयावरती, त्यामुळे काहीतरी निर्णय त्यांनी योग्य घेतला असेल. त्यांचा जो निर्णय घेतला तो योग्यच असेल.
तुम्ही तुम्ही पक्ष जो निर्णय घेतलाय त्याच्या संबंधात तुम्ही आनंदी आहात, खुश आहात?
पक्षाने जो निर्णय घेतला तो योग्य घेतलेला आहे. मी खुश आहे त्याच्याबाबत, कुठल्याही प्रकारची माझ्यावरती नाराजी नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच राहणार आहे की दुसरा आणि कुठला पर्याय तुम्ही आता इथून पुढे शोधणार आहात, शोधताय?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आहे, ह्या पंधरा महिन्याच्या अगोदर मी कोण होतो? काही नव्हतो. एक सामान्य महाराष्ट्र सैनिक होतो. पंधरा महिन्यात साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिली, विभागाध्यक्ष दिलं, काय काय कमी केलं? काही कमी नाही केलं, भरभरून दिलं. तर मला इकडे तिकडे जाण्याचा विषयच काय? जे आहे पुढे बघू ना पक्षात.
पक्षातच राहणार आहात, पक्षामधूनच काम कर.
हो, पक्षातच राहणार आहे. साहेबांसमोर समोर बरोबर पक्षातच राहणार, पक्षातच काम करणार. दुसरे कुठे जायची काही इच्छा नाहीये. सुरुवात ही साहेबांपासून केली होती, शेवट ही हा साहेबांबरोबरच होणार आहे.
तुम्हाला आधी असं कधी वाटलं होतं का की या पदावरून आपण पायउतार होऊ शकतो किंवा होणार आहे?
वाटण्याचं कारण काय? मूल जन्माला आल्यानंतर त्याला मरावंच लागतं ना. माणूस जेव्हा जन्माला येतो त्यानंतर त्याचा अंत कुठेतरी असतो. तसाच हा पदाचा भाग आहे की आज मिळालाय, मान मिळालाय तो मान दुसऱ्या कोणाला द्यायला लागतो. मान म्हणजे माझा काय इन्सल्ट झाल्यासारखं नाही ना. आज त्याच्यात माझी कुठेतरी दुसरीकडे कुठे काहीतरी असेल साहेबांचा विचार की कुठे वरच्या लेवलला, तर दुसरा कोण असेल त्याला त्याला पद पदाधिकारी दिलेला आहे, त्याला विभागाध्यक्ष बनवला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच म-, मनसे सैनिक म्हणून राहणार आहात की अजून काय?
आता सध्या तरी मनसे सैनिकच आहेत. आता पुढे जे पक्ष देईल तर त्या पद्धतीने काम करू.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते Sandeep Hutgi, Kalina विधानसभा, अ, त्यांना Kalina विधानसभा अध्यक्ष म्हणून, अ, ते गेले अनेक वर्ष या पदावर कार्यरत होते. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने Sandeep Hutgi यांना त्या पदावर पायउतार केलेला आहे. तरीही मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक सैनिक म्हणूनच या पक्षामध्ये कायम राहील आणि कायम या पक्षाचं काम सदैव करत राहील, अशी त्यांनी रोखठोक भूमिका D R V न्यूजच्या स-, बाबत चर्चा करताना सांगितली आहे. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.